पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणातील 18 आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. असा अर्ज गुन्हे शाखेकडून न्यायालयात दाखल करण्यात आला होता. विशेष न्यायाधीश VR कचरे यांनी या प्रकरणातील आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी 30 दिवसांची मुदतवाढ पोलिसांना दिली आहे. या प्रकरणातील आरोपींविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. गंभीर गुन्ह्यात आरोपपत्र दाखल करण्याची मुदत 90 दिवसांची आहे. मोक्का कायद्यान्वये कारवाई केल्यानंतर आरोपपत्र दाखल करण्याची मुदत 90 दिवसांपर्यंत वाढवता येते, असे सरकारी वकील विलास पटारे यांनी युक्तिवादात सांगितले. आंदेकर खून प्रकरणाचा सखोल तपास करत असल्याने आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळावी. आरोपींच्या बँक खात्याची पडताळणी करण्यात येत आहे. तसेच संघटित गुन्हेगारीतून मिळवलेल्या संपत्ती आणि मालमत्तेचा शोध घेण्यात येत आहे. खून प्रकरणातील CCTV चित्रीकरण, आरोपींचे मोबाईल तांत्रिक विश्लेषण करण्यात येत असून न्याय वैद्यक प्रयोगशाळेकडून अद्याप अहवाल मिळालेला नाही. आरोपींची येरवडा कारागृहात ओळख परेड घेण्यात येणार आहे. साक्षीदारांचे जबाबही नोंदवण्याचे काम सुरू आहे. सखोल तपासणीसाठी आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळावी, असे गुन्हे शाखेचे न्यायालयात सादर केलेल्या अर्जात म्हटले आहे. दरम्यान आंदेकर यांचा खून हा कौटुंबिक संपत्ती तसेच वर्चस्वाच्या वादातून नानापेठेतील डोके तालीम परिसरात पिस्तुलातून गोळ्या झाडून कोयत्याने वार करून करण्यात आला होता. आंदेकर यांची बहीण संजीवनी, तिचा पती जयंत, दीर गणेश प्रकाश यांच्याशी काही कारणास्तव वाद झाले होते. त्या कौटुंबिक वादातून आंदेकर यांचा खून झाल्याची माहिती समोर आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.